हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या फूड वर्ल्डमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत खूपच हेल्दी अशी recipe, ज्यामध्ये असणार आहे भरपूर प्रमाणामध्ये vitamin. अवघ्या दहा रुपयामध्ये आज ही recipe आज आपण बनवणार आहोत. तर काय काय असणार आहे स्पेशल, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी घेतलेले आहे दहा रुपयाची कोथिंबीरची जुडी, अशी हिरवीगार अशी भाजी आहे या ठिकाणी आपण घेतलेली आहे आणि भाजी जी आहे ती आपण स्वच्छ अशी नीट करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण फक्त पानांचा वापर करायचा आहे, देठांचा अजिबात या ठिकाणी आपण वापर करणार नाहीये. तर बघू शकता या पद्धतीमध्ये एक एक पान जे आहे ते स्वच्छ असं नीट करून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीमध्ये आपली भाजी जी आहे ती नीट करून झालेली आहे. फक्त पानं पानं जे आहे ते आपण भाजीची घेतलेली आहेत आणि एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्यामध्ये एक चमचा मीठ, त्यानंतर भरपूर असं पाणी टाकून भाजी जी आहे स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर आपल्यापर्यंत पोहोचण्याआधी खूप लांबचा प्रवास जो आहे तो या पालेभाज्यांनी केलेला असतो, त्यासाठी थोडीशी काळजी म्हणून या ठिकाणी भाजी जी आहे ती मिठाच्या पाण्यामध्ये नक्की धुवून घ्या आणि त्यानंतर स्वच्छ अशी जी आहे पानं जे आहे ते आपण धुवून घेणार आहोत. बघू शकता ह्या या पद्धतीमध्ये हलक्या हाताने आपण भाजी जी आहे ती धुवून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीमध्ये आपण भाजी जी आहे दोन पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घेतलेली आणि करणार आहोत पुढची तयारी. तर या ठिकाणी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे आणि एक मोठा बाउल आणि त्यासोबतच स्वच्छ अशी धुवून घेतलेली कोथिंबीर या ठिकाणी आपण घेतलेली आहे आणि जितकी शक्य होईल तितकी बारीक जी आहे ती आपण चिरून घेणार आहोत. तो कोथिंबीरमध्ये असे कुठले विटॅमिन्स असतात, कशा प्रकारे ते आपल्याला उपयोगी असते, तर ते नक्की कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी कोथिंबीर जे आहे ते आपण बारीक चिरून घेतलेली आहे. जितकी जमेल तितकी बारीक जे आहे ते आपल्याला चिरून घ्यायचे आहे आणि करणार आहोत वाटणाची तयारी. तर या ठिकाणी हिरवं वाटण जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरं, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, थोडंसं पाणी टाकून छान अशी पेस्ट जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता या पद्धतीमध्ये आपण पेस्ट जी आहे ती तयार करून घेतलेली आहे आणि करणार आहोत आता आपण पुढची तयारी. साहित्याचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा.
तर या ठिकाणी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. लाल तिखट, धने जिरे पावडर, हळद, त्यानंतर थोडंसं वाटण जे वाटलेलं त्याचं जे पाणी शिल्लक राहिलेलं ते टाकून हे सर्व जे आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर कोथिंबीरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये vitamin A, vitamin B, vitamin K, vitamin C भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असतं. घरगुती अशा पद्धतीमध्ये आपण ही भाजी जी आहे ती आज आपण बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरच्या वड्या. कोथिंबीर ही आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते, खूप उपयुक्त असते, भरपूर हेल्थ बेनिफिट असतात जे आपल्याला कळत न कळत या भाजीचा वापर जो आहे तो आपल्या आहारामध्ये केलाच केला पाहिजे. आणि त्यापासून मिळणारे जे विटॅमिन्स असतात, जे काही फायदे असतात शरीरासाठी, हेल्थ बेनिफिट असतात, ते या छोट्या छोट्या भाज्यांनी जे असतात ते आपल्या आहारामध्ये आपण समाविष्ट केले पाहिजेत, जेणेकरून आपल्याला आपल्या शरीराला त्याचा नक्की फायदा होईल. तर या ठिकाणी आपण बेसन टाकायचं आहे. तर बघू शकता थोड्या थोड्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण बेसन पीठ जे आहे, चणा डाळ पीठ जे आहे ते या ठिकाणी वापरलेलं आहे. पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. हलक्या हाताने स्मॅश करत करत हे सर्व जे साहित्य आहे ते आपल्याला एकजीव करायचं आहे. तर सुरुवातीला दोन वाटी आणि त्यानंतर दोन वाटी या प्रमाणामध्ये बेसन पीठ जे आहे ते आपल्याला लागलेलं आहे. तर बघू शकता छानसा असा त्याचा गोळा जो आहे तो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडासा पाण्याचा हात जो आहे तो आपल्याला लावायचा आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व जे आहे ते एकजीव करायचं आहे. एक चमचा तेल या ठिकाणी आपण वा वापरलेला आहे आणि त्याचा छान असा गोळा जो आहे तो आपण तयार केलेला आहे. बघू शकता यामध्ये थोडा पण आपण पाण्याचा वापर केला नव्हता, अगदी दोन टेबलस्पून फक्त पाणी या ठिकाणी आपण वापरलं होतं. चार वाट्या या ठिकाणी बेसन पीठ जे आहे ते आपल्याला लागलेलं आहे. आणि या ठिकाणी एका भांड्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आहे. ताट घेतलेलं आहे, ताटाला थोडंसं तेल पसरवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण जे आहे ते आपण टाकणार आहोत. तर बघू शकता या पद्धतीमध्ये गोळा घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने प्रेस करत करत हे सर्व जे आहे ते आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता ताटामध्ये छान असं पसरवून घेतलेलं आहे आणि हलक्या हाताने प्रेस करत करत हे सर्व जे आहे ते पसरवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरचा देखील या ठिकाणी तुम्ही वापर करू शकता, पण मी या पद्धतीमध्ये ह्या वड्या ज्या आहेत त्या तयार करून घेणार आहेत. आणि हे पसरवून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला करायचा आहे तिळाचा वापर. तर या ठिकाणी घेतलेले आहे सफेद तीळ, आवडत असतील तर टाकले तर चालतात किंवा नाही टाकले तरी देखील चालतात, पण कोथिंबीरच्या वड्यांमध्ये तीळ खूप छान लागतात, खूप छान असा स्वाद येतो, त्यामुळे या ठिकाणी सफेद तीळ जे आहे ते वापरलेले आहेत. पाणी देखील गरम झालेलं आहे आणि त्यावरती ठेवणार आहोत आपण एक चाळण आणि त्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहे हे ताट जे आपण वड्या जे मिश्रण जे आहे ते आपण पसरवून घेतलेलं आणि एक वीस मिनिटासाठी हे सर्व जे आहे मिश्रण जे आहे ते आपण वाफवून घेणार आहोत. तर मध्यम गॅसवरती बघू शकता आपण हे वीस मिनिटासाठी वाफवून घेणार आहोत आणि वीस मिनिटं आपली झालेली आहेत. बघू शकता वड्या देखील आपल्या छान तयार झालेल्या आहेत. तर ज्यावेळेस आपण ठेवलेलं आणि त्यानंतरचा जो रंग जो आहे तो बदललेला आहे, याचा अर्थ असा की वड्या ज्या आहेत छान अशा वाफून झालेल्या आहेत. तर या ठिकाणी सुरीच्या साहाय्याने देखील आपण चेक करणार आहोत. तर बघू शकता पिठाचा जो भाग आहे तो लागलेला नाही आहे, अगदी वड्या ज्या आहेत त्या आतपर्यंत शिजल्या गेलेल्या आहेत. तर आता आपण एका ताटामध्ये जे आहे त्या काढून घेणार आहोत आणि थंड झाल्याच्या नंतर याच्या छानशा अशा वड्या ज्या आहेत त्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता इथे दोन्ही टा दोन्ही साईडने जे आहे ते मिश्रण जे आहे ते आपलं वाफवलं गेलेलं आहे आणि इथे आवडेल त्या आकारामध्ये वड्या ज्या आहेत त्या आपण पाडून घेणार आहोत. तर अगदी दहा रुपयामध्ये भरपूर असे विटॅमिन्स असलेले आणि आरोग्यदायी अशी ही कोथिंबीर जी आपल्या आहारामध्ये आपण नेहमी समाविष्ट करत असतो, तर तिच्या वड्या ज्या आहेत त्याच आपण बनवलेल्या आहेत. बघू शकता छानसा आकार जो आहे तो या वड्यांना आपण दिलेला आहे आणि आता आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. तर तवा घेतलेला आहे, तव्यामध्ये वड्या ज्या आहेत आपण दोन्ही साईडने खरपूस अशा भाजून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता, पण मी या ठिकाणी शॅलो फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि दोन्ही साईडनी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत खरपूस अशा वड्या ज्या आहेत त्या आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर आजचा हा फुल व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच आरोग्यदायी हेल्थ बेनिफिटवाल्या recipe ज्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर बघू शकता आपली एक साईड जी आहे ती शॅलो फ्राय झालेली आहे आणि दुसऱ्या साईडने आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर एक एक करून वड्या ज्या आहेत त्या आपण दोन्ही साईडनी ज्या आहेत खरपूस अशा भाजून घेणार आहोत. छान अशा कुरकुरीत आणि खमंग अशा कोथिंबीरच्या वड्या ज्या आहेत त्या आपल्या तयार होतेले तयार होत आलेल्या आहेत. तर बघू शकता या पद्धतीमध्ये अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून आपण ह्या वड्या ज्या आहेत त्या शॅलो फ्राय केलेल्या आहेत. आणि आता आपण करून घेणार आहोत त्याची प्लेटिंग. तर बघू शकता अगदी कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये आरोग्यदायी अशी ही कोथिंबीरची वडी जी आहे ते आपली तयार होत आलेली आहे आणि एक एक करून जे आहे ते आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर एक लेअर जो आहे तो आपला झालेला आहे आणि आता आपण दुसरी बाजू जी आहे ज्या अर्ध्या राहिलेल्या वड्या ज्या आहेत त्यासुद्धा इथे आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर बघू शकता या पद्धतीमध्ये छान खमंग खुसखुशीत अशा ज्या वड्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत आणि आता आपण काढून घेणार आहोत डिशमध्ये आणि एक एक करून ज्या आहे त्या डिशमध्ये सर्व करणार आहोत. तर कसा वाटला आजचा फुल व्लॉग नक्की सांगा. Thanks for watching.